Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
चिंचवड शहर Rashtravadi काँग्रेस पक्षाच्या वतीने पक्षाचे pimpri Chinchwad शहराचे अध्यक्ष आदरणीय योगेशजी बहल, माजी आमदार विलास लांडे पाटील, नाना काटे, प्रशांत शितोळे, अजित गव्हाणे यांच्या वतीने आज जन आक्रोश मोर्चाचे नियोजन आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले. या मोर्चामध्ये pimpri Chinchwad शहराच्या विविध भागातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण पडलेले त्या आरक्षणाच्या दृष्टीने खरं तर आजचा हा अतिविराट असा morcha योगेश बहल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. दोनच महिन्यापूर्वी pimpri Chinchwad शहराचा विकास आराखडा जाहीर झाल्यानंतर pimpri Chinchwad शहरातील समस्त सर्व नागरिक, सर्व नगरसेवक, नगरसेविका, प्रतिष्ठित कार्यकर्ते आपापल्या भागामध्ये टाकलेले आरक्षण, ज्याचा की त्या आरक्षणाचा त्या दृष्टिकोनातून काही उपयोग नाही, असे आरक्षण आपल्या pimpri Chinchwad शहरामध्ये टाकलेले असल्यामुळं खरं तर या जनतेचा आक्रोश पाहूनच जे आरक्षण या ठिकाणी केलेले, जो DP plan, जो विकास आराखडा तयार केलेला आहे, ज्यांच्या मार्फत हा विकास आराखडा तयार केलेला आहे, तो आराखडाच चुकीचा आहे. आज आपण या मोर्चाचं आयोजन करत असताना योगेश बहल यांच्या नेतृत्वाखाली हा morcha या ठिकाणी होत असताना सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने जे प्रशासनाने चुकीचे आरक्षण टाकलेले ते आरक्षण रद्द करून हा विकास आराखडाच रद्द करावा आणि नव्याने विकास आराखडा तयार करावा अशी pimpri Chinchwad शहराच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे सर्वप्रथम हा विकास आराखडा रद्द करावा हा pimpri Chinchwad शहराच्या वतीने आमची ही प्रथम मागणी असणार आहे. त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आरक्षण टाकलेले आहेत त्या आरक्षण खरं तर जनतेच्या नागरिकाच्या हिताच्या दृष्टिकोनातून योग्य नाहीत. जे चुकीचे आरक्षण टाकलेले तेही त्याचाही उल्लेख आपण या विकास आराखड्यामध्ये करणार आहोत. खरं तर आपल्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली 20 वर्षापासून या pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये कोणत्या विकासाच्या जोरावर कोणता विकास शहराच्या दृष्टिकोनाने महत्वाचा आहे त्या पद्धतीचे आरक्षण खरं तर दादाच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये काम करत असताना दादांनी केलेली याचे सर्वजण तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. आज जो जन आक्रोश morcha काढलेला आहे खऱ्या अर्थाने प्रशासनाने केलेल्या चुकीच्या आरक्षणाच्या जाहीर केलेली आरक्षण ती आरक्षण बदली करावे हा खरं तर या जन आक्रोश मोर्चाचा महत्वाचा मुद्दा आहे. आज आपण हा जो morcha काढलेला आहे या मोर्चाची नक्कीच आदरणीय दादा असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, एक आपल्या शहरातील Rashtravadi काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे पदाधिकारी असतील, योगेश भोयर असतील, विलास लांडे असतील, नाना काटे असतील, भाऊसाहेब भोयर असतील, अजित गव्हाणे असतील, या सर्व शिष्टमंडळाला घेऊन एकदा मुख्यमंत्र्यांच्या समोर हे निवेदन दिले जाईल आणि जेणेकरून आजचा हा morcha काढलेला आहे त्या संदर्भातलं जो विकास आराखडा तयार केलेला आहे तो विकास आराखडा रद्द करा आणि नव्याने आमच्या सर्व नागरिकांच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्याच्या आधारे नव्याने विकास आराखडा तयार करावा हीच आपली शहराच्या वतीने Rashtravadi काँग्रेस पक्षाच्या वतीने केलेली मागणी असणार आहे. त्या मागणीमध्ये pimpri विधानसभा मतदारसंघाचा आमदार या नात्याने मी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि आज आपण हा काढलेला जन आक्रोश morcha या मोर्चाची दखल नक्कीच महाराष्ट्र शासन येईल एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा योगेशजी बहल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा काढलेला morcha खरं तर यशस्वी पद्धतीने ज्या दिवशी होईल त्या दिवशी नक्कीच अध्यक्ष आणि Rashtravadi काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल. आताच या ठिकाणी सांगत असताना आरक्षणामध्ये आपल्या बाजूलाच खऱ्या अर्थाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या मागच्या बाजूमध्ये आपण माता रमाईचं स्मारक त्या ठिकाणी करणारे कमिशनरशी बोलत असताना कमिशनरनी त्या स्मारकासाठी निधी उपलब्ध केलेला आहे आणि काही थोड्या वेळातच ते टेंडर निघणार असं आम्ही ज्या टायमाला मागणी केली होती त्यासाठी आम्हाला कमिशनरनी त्यावेळेस सांगितलं होतं. ठिकाणी पोलीस चौकी का पोलिसासाठी आरक्षण PMPचं त्यांनी जाहीर केलं असं सांगितलेलं आहे. हा खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे संविधान देशाला दिलं, त्या संविधानाच्या आधारे आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या पदावर बसण्याचा मान Rashtravadi काँग्रेस पक्षाचे नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय दादांनी दिलेले. त्यामुळं ज्या ठिकाणी जी आरक्षणं पाहिजेत ती आरक्षण खऱ्या अर्थाने महानगरपालिकेच्या माध्यमातून झाली पाहिजे होती. Rashtravadi काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ज्या ठिकाणी आरक्षण टाकायचं त्या संदर्भात खरं तर या कमिशनर साहेबांनी चर्चा करायला पाहिजे होती. तर तशी पण चर्चा न होता काही ठिकाणी आता थेरगाव भागामधील आमचे नागरिक गेली 30-40 वर्षापासून त्या ठिकाणी राहत असतात, त्यांनी एक एक दोन दोन तीन तीन गुंठ्यामध्ये काबाड कष्ट करून स्वतःची घरं त्या ठिकाणी बांधलेले आहेत. त्या घरांसाठी पण महानगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थाने त्यांचे प्रॉपर्टी कार्ड व्हायला पाहिजे, त्यांचे टॅक्स लागले पाहिजे, त्यांना सगळ्या सुखसुविधा दिल्या गेल्या पाहिजे. अशा पद्धतीने सुखसुविधा न देताही महानगरपालिकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने इथे राहत असलेल्या नागरिकांची पिळवणूक केली जाते. ह्या दृष्टिकोनातून खरं तर प्रशासनाने याची दखल घेतलीच जाईल आणि आदरणीय दादाकडे आपल्या सर्व मागणींची दखल घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीने आदरणीय दादा असतील, आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या समेत आमची एक मीटिंग, एक बैठक आयोजित करून आज जो जन आक्रोश morcha काढलेला आहे त्या संदर्भात आपल्या सर्वांचा निरोप शासनाकडे देण्याचं काम माझ्या वतीने केले जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आदरणीय योगेशजी भल, विलास लांडे असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आजचा जो morcha काढलेला हा मोर्चामध्ये आपण pimpri Chinchwad शहरातील सर्व माझ्या माता बंधू भगिनी सहभागी झाले, त्याबद्दल आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.